व्हायचं ते सगळं झालेलं आहे. माझं याच्यात एवढंच म्हणणं आहे, वाटतं गृहमंत्री सुद्धा याच्यात म्हटलं की पुण्याची घटना दुर्दैवी आहे, त्यात पुण्याचं नाव बदनाम होऊ देऊ नका, अशा प्रकारची खबरदारी आपण सगळ्यांनी घेतलीच पाहिजे. परंतु माझ्या माहितीप्रमाणे निवृत्त IAS अधिकारी अरुण भाटियाजी यांनी पुण्याचे जे आयुक्त अमितेश कुमार यांची या प्रकरणात बदली करावी व चौकशी करावी अशी विनंती केली. कारण आपण खालच्या अधिकाऱ्यावर कारवाई करतो आणि मुख्य जे अधिकारी यांना बाजूला सोडतो. त्यामुळे अमितेश कुमार यांच्यावर आपण काय कारवाई केली किंवा काय कारवाई करणार हा माझा प्रश्न आहे. त्याच्यानंतर मद्य परवाना देणारा विभाग आणि परिवहन विभाग. आता आपण मद्य परवाना देणाऱ्या विभागावर करताना हॉटेल पाडताय, पब पाडताय, यांनी हे प्रकार थांबणार आहे का हा माझा प्रश्न आहे. परंतु अमितेश कुमार यांचं एक चांगले अधिकारी म्हणून नाव असताना अशा अधिकाऱ्याकडून मला असं वाटतं गंभीर चूक झालेली आहे. आणि पुण्यात त्याच्याच आधी ट्रकच्या व्यवसायामध्ये सुद्धा ससून हॉस्पिटलमध्ये काय झालं हे सगळं आपल्याला माहिती असताना पुन्हा एकदा रक्ताचे नमुने बदलण्याचा प्रकार इथं समोर आलेला सभापती महोदय. माझ्या या सगळ्या माध्यमातून मान्य गृहमंत्री इथं उपस्थित आहेत. या जे 5 विभाग आहेत, प्रमुख गृह, परिवहन, राज्य उत्पादन शुल्क, वैद्यकीय शिक्षण या विभागात आणि गृह या विभागातील संबंधित अधिकाऱ्यांना आपण फक्त एखादं बार पाडून किंवा त्याचा परवाना रद्द करून हा प्रश्न सुटणार आहे का? आणि आपण छोट्या अधिकाऱ्यावर कारवाई केली, अमितेश कुमार जे पुण्याचे पोलीस आयुक्त यांच्यावर कारवाई करणार का? कारण अरुण भाटियासारखे अधिकारी कधीच अशा पद्धतीनं मला असं वाटत नाही. अरुण भाटियांचं नाव आपल्या महाराष्ट्रात एक चांगले अधिकारी म्हणून निश्चित आहे आणि अशा अधिकाऱ्यांना मानवी हक्क आयोगाला पत्र लिहिले सभापती महोदय, सरकार याची दखल घेणार का?
मी पुणे पोलिसांचं याकरता अभिनंदन करेन की त्यांनी हुशारी केली. त्यांनी रक्ताचा DNA profiling केलं. ते DNA profiling केल्यामुळे, कारण हे रक्ताच्या नमुन्यावरच हे सगळं डिपेंडंट नाही आहे, CCTV footage आहे, त्यात दारू पिताना दिसतो आहे, त्याचे दारूचे बिल्स आहेत, सगळं त्या ठिकाणी आहे. पण हे DNA profiling केल्यामुळे एका मिनिटात हे प्रूव्ह करता आलं की जे रक्त त्या ठिकाणी आहे ते त्याचं नाही आणि त्याच्या वडिलांचं रक्त त्या ठिकाणी घेऊन त्याचं DNA profiling केल्याबरोबर हे लक्षात आलं की वडिलांचं आणि त्याचा DNA तर सेम पाहिजे, तो DNA नाही, तो वेगळा DNA आहे. आणि मग आईचं प्रोफायलिंग केल्यावर हे लक्षात आलं की आईचा DNA. त्यामुळे मला असं वाटतं की पहिल्यांदा अशा प्रकारे पोलिसांनी हुशारी करून या केसमध्ये सगळे पुरावे हे त्या ठिकाणी प्राप्त केले आहेत. आता ही गोष्ट खरी आहे की या ठिकाणी वेगवेगळे जे काही विभाग याच्यामध्ये आहेत आपण सांगितलं, तर त्याच्यामध्ये हे जे काही डॉक्टर हलनूर आहेत, हलनूर आणि डॉक्टर तावरे यांचेही व्हॉट्सअप सगळे ट्रॅक केले पोलिसांनी. आणि मग जे काही मध्यस्थ होते ज्यांनी कारवाई केली होती त्यांना अरेस्ट केली, मग यांना अरेस्ट केली, मग यांनी मान्य केलं की हो आम्ही 3 लाख रुपये घेऊन त्या ठिकाणी ते सगळं बदललं. त्यामुळे त्यांच्यावर देखील सगळ्या प्रकारची कारवाई जी आहे ती कारवाई करण्यात आली. आणि जो ड्रायव्हर होता त्या ड्रायव्हरनी स्वतःच्या अंगावर घ्यावा असाही प्रयत्न झाला, परंतु ते देखील म्हणजे पोलिसांना जर काही काळंबेरं करायचं असतं तर रात्रभर ते प्रयत्न करत होते की ड्रायव्हर होता पण CCTV footage लगेच प्राप्त केलं होतं, त्यामुळे ड्रायव्हर नव्हता. पण त्या ड्रायव्हरला तू ते अंगावर घे म्हणून वडिलांनी आणि विशेषतः आजोबांनी त्या ठिकाणी जवळपास एक दिवस किडनॅप करून ठेवलं. त्यामुळे त्याच्या वडिलांनाही अरेस्ट झाली, आजोबांनाही अरेस्ट झाली, सगळ्यांना या ठिकाणी अरेस्ट करण्यात आली, कोणालाही सोडलेलं नाही. आणि गाडीच्या संदर्भात ती गाडी ज्यावेळेस आली त्यावेळेस आल्यानंतर त्यांनी प्रोव्हिजनल रजिस्ट्रेशन करता टाकलं, त्यानुसार त्यांची डिमांड नोट जनरेट झाली. ते पैसे टॅक्सचे त्यांनी भरले असते तर त्यांना नंबर मिळाला असता, ते पैसे त्यांनी भरले नव्हते. म्हणजे असं नाही की तिची प्रोसेस कुठलीच झाली नव्हती, प्रोसेस सुरू होती, ते पैसे त्यांनी भरले नव्हते, त्यामुळे ती गाडी रजिस्टर्ड नव्हती. पण त्याही संदर्भात कारवाई जी आहे ती पुढची कारवाई करण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पुण्यामध्ये विशेषतः खूप मोठ्या प्रमाणात आपण जर बघितलं तर अशा प्रकारे पब्स आणि बार्स हे तर काही आज तयार झालेले नाहीत, गेले 10-15 वर्ष त्या ठिकाणी आहेत, पण अतिशय कडक कारवाई त्या संदर्भात करण्यात आलेली आहे. आणि आता यामध्ये हे वेळेवर बंद होतात की नाही याकरता आर्टिफिशियल इंटेलिजन्स एनेबल्ड CCTV कॅमेरे सगळीकडे लावलेले आहेत. त्यामुळे वेळेवर बंद झाले नाही तर ऑटोमॅटिक आपल्याला त्या ठिकाणी समजेल, त्यांच्यावर आपल्याला कारवाई करता येईल. जवळजवळ 60 या ठिकाणी पब आणि बार बंद करण्यात आले आहेत, त्यांचं लायसन्स रद्द करण्यात आलेलं आहे, कारण त्यांनी वेगवेगळ्या कंडिशन ज्या काही लायसन्सच्या आहेत त्या कंडिशन्स त्या ठिकाणी जम्प केल्या होत्या आणि म्हणून ते देखील करण्यात आलेलं आहे. एकूणच या संपूर्ण प्रकरणामध्ये अतिशय कडक आणि संवेदनशील कारवाई करण्यात आली आहे. हे जरूर आहे की काही लॅप्सेस लक्षात आलेले आहेत, ते लॅप्सेस दूर करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. पण मी पुन्हा एकदा सांगतो की या संपूर्ण प्रकरणात सीपींनी अतिशय प्रोएक्टिव्ह कारवाई केली आहे. आपण देखील त्यांना ओळखता, त्यांनी संभाजीनगरला देखील काम केलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की कोणाच्या तरी दबावाखाली त्या ठिकाणी येऊन कोणी जर मागणी करत असेल तर ती मागणी योग्य नाही आहे. विरोधी पक्षनेत्यांनी देखील ती करू नये.